तुम्ही बघू शकता थोडंसं अवघड पॅच आहे, पण दोरी सपोर्टला लावली आहे, त्यामुळे तुम्ही आरामात जाऊ शकता. नमस्कार, मी निखिल पोफळे चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण करायला सह्याद्रीची भटकंती आणि आजची आपली भटकंती आहे ती lonavala भागात म्हणजे मावळ प्रांतात. आणि आपला एक शेवटचा किल्ला इथला शिल्लक आहे तो म्हणजे घनगड किल्ले घनगड. तर आज आपला आजचा किल्ला क्रमांक असणार आहे सत्तेचाळीस म्हणजे फोर्टी सेवन आणि किल्ल्याचं नाव घनगड, किल्ले घनगड. अगदी समोरच्या बाजूला उभा आहे हा किल्ला. आत्ता मी आहे त्याच्या बेस्ट विलेजला एकोले या गावामध्ये आणि इथून पुढे आपण ट्रेकला सुरुवात करणार आहोत. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे यायचं कसं, इथला इतिहास, इथे काय काय बघायला भेटेल या सर्व गोष्टी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर मित्रांनो Subscribe करायला अजिबात विसरू नका. आणि अजून एक, जर आमच्यासोबत तुम्हाला ट्रेक करायचा असेल तर मला नक्की मेसेज करा. चला मित्रांनो, अजिबात वेळ न वडता सुरुवात करूयात या ट्रेकला, किल्ले घनगड. ते समोर आहे ते एकोली गाव आहे. इथून आपण वरती आलो आणि त्यानंतर आपण इथे गाड्या पार्क करू शकतो. त्यानंतर मंदिरापाशी सुद्धा आपण गाड्या पार्क करू शकतो. आम्ही मंदिराजवळ गाड्या पार्क केल्यात. त्यानंतर इथे एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. समोर आपला किल्ले घनगड दिसतोय आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर आपल्या ह्या घनगड ट्रेकला सुरुवात झाली. तर या किल्ल्याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर हा किल्ला येतो पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुक्यामध्ये. तीन हजार फूट एवढी याची उंची आहे आणि गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला ट्रेकाच्या दृष्टीने अगदी सोपा समजला जातो. याचा बेस विलेज आहे एकोले हे गाव. आणि इथे यायचं कसं, तर एकोले येण्यासाठी तुम्ही जर मुंबई किंवा पुणे कुठे असाल तर तुम्हाला lonavala हे जवळचं बस स्टँड, जवळचं बस स्टेशन, रेल्वे स्टेशन आहे. आणि तिथून एकोले येण्यासाठी तुम्हाला lonavala ते बांबुर्डे ही एक बस पकडायला लागते. ती एक पस्तीस बत्तीस किलोमीटर अंतर आहे. आणि त्यानंतर बांबुर्डे एकोले हे गाव तीन किलोमीटरचं अंतर आहे, ते तुम्ही पंधरा मिनिटामध्ये चालत येऊ शकता. ओन व्हेकल असेल तर तुम्ही डायरेक्ट बेस विलेजला म्हणजे एकोली गावामध्ये येऊ शकता.
तसं नावाने ghangad बऱ्याच कमी लोकांना माहिती आहे, कारण क बरेच कमी लोक या किल्ल्याकडे फिरतात. अगदी छोटेखानी असलेला किल्ला, समोर हा ghangad बघताय आणि त्याच्या बाजूलाही आपलं बलाढ्य सह्याद्री बघताय. थोडा वेळ जसं जसं तुम्ही गडाच्या जवळ जाता तुम्हाला गड स्पष्टपणे दिसतो आणि खूप जवळ वाटतोय. ह्या गडाचं नाव ghangad का पडलेलं असावं याच्याबद्दल थोडी उत्सुकता वाटते, परंतु मे बी तो घनाच्या आकाराचा आहे. जर तुम्ही गड व्यवस्थित पाहिलात तर तुम्हाला तो घनाच्या आकाराचा वाटतो, त्यामुळे मे बी त्याचं नाव किल्ले ghangad असं पडलं असेल. तर आत्ता मित्रांनो मी आलो आहे गणेश्वर महामंदिराजवळ. तर बघितलं तुम्ही शिवशंभोची आपली पिंड दिसते आणि आजचा दिवस आहे होळीचा दिवस आणि आपल्यासोबत आहेत या गावचे एकोले गावचे ग्रामस्थ. तर हे गणेश्वर महादेवाचं मंदिर आणि त्याच्या अगदी बाजूला आपल्याला विरगळ बघायला भेटतात. आणि विरगळ तुम्हाला मी अगोदरसुद्धा सांगितलं होतं की युद्धात मरण पावलेल्या अज्ञात हुतात्मवीरांचे स्मारक म्हणजेच विरगळ. घनगडाचं एक मुख्य आकर्षण किंवा एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे जंगलातून जाणारी ती वाट. वा, म्हणजे सुरुवातीला आम्ही प्लेन रोडने सुरुवात केली, रस्त्याने सुरुवात केली आणि त्यानंतर जसं जसं आम्ही जवळ यायला लागलो त्या त्या जंगलातली वाट सुरू झाली. तर ट्रेकिंगला सुरुवात केल्यानंतर आता आपल्याला दुसरं मंदिर लागतंय. पहिलं आपलं गणेश्वर महादेवाचं मंदिर होतं आणि आता आपण आपण आलो इथे गारजाई मंदिर, गारजाई देवीचं मंदिर. बाहेर काही काही दीपस्तंभ लावलेत आणि आतमध्ये गारजाई देवीचं मंदिर आहे. चला आपण तिथं दर्शन घेऊयात. तर इथून आपण ट्रेक सुरू केला होता आणि एक वीस ते पंचवीस मिनिटामध्ये आपण गडा गडाच्या मुख्य द्वारापाशी आलो आहे. मुख्य द्वार तिथे आहे खरं तर. आणि तुम्हाला गडाची तटपिंत बघायला भेटते. वरती तो बालेकिल्ला आहे आणि इथून वरती आल्यानंतर या बाजूने आपण गडाकडे जातो. तिकडे न जाता आपण इकडे चाललो आहे. इथून तुम्हाला एक मी व्ह्यू दाखवणार आहे आणि त्यानंतर आपण गडाची सैर करणार आहोत. ती दगड आणि हा संपूर्ण तो पॉईंट मारखिंड. इथून संपूर्ण तुम्हाला कोकण बघायला भेटतं. म्हणजे थोडक्यात आपण कोकणात एंट्री केली.
तर आता आपण येऊन पोचलो आहे. तुम्ही जे यूट्यूब रील्सवरती बघितलं असेल तो प्रसिद्ध पॉईंट, पण माझं एक सजेशन असेल, इथनं पुढं पूर्ण खोलदरी आहे, तर तुमच्या रिस्कवरती तुम्ही इथे चढण्याचा प्रयत्न करा. कोणी ते करतंय म्हणून तुम्ही करू नका, परंतु इथून पुढे दिसणारा जो व्ह्यू आहे ना, मार्खिंड, जबरदस्त व्ह्यू आहे. म्हणजे आता मी कितीपत तुम्हाला गोप्रोमध्ये दाखवू शकतो I don't know, परंतु मी इथनं ती दरी, तो भाग मस्तपणे बघू शकतो. आता आपण येऊन पोचलो आहे किल्ल्याच्या मुख्य महादरवाजापाशी. पूर्वीला तोंड करून असलेला मुख्य महादरवाजा हा पहिला गडाचा मुख्य महादरवाजा आहे. त्यानंतर आपण माचीवर जाणार आहोत आणि त्यानंतर पुढील आपला टप्पा असणार तो बालेकिल्ला. अजूनसुद्धा हा दरवाजा शाबूत आहे, काही गोष्टी पडलेल्या अवस्थेत आहेत, परंतु दोन्ही बाजूच्या जे बुरुज आहेत, हा एक बुरुज आणि या बाजूला एक बुरुज आहे, तो अगदी व्यवस्थित आहे. तर हा एक बुरुज आहे जो जरा मला व्यवस्थित शाबूत दिसतोय आणि हा दुसरा बुरुज आहे. त्यानंतर इथून बालेकिल्ल्याला जाणारी वाट आहे, समोर एक गुहा आहे, ते आपण बघूयात. तर गडावरच्या पहिल्या बुरुजावरती आपण जो ज्या महादरवाजातून आपण प्रवेश केला होता तो महादरवाजा इथे. त्यानंतर पलीकडच्या बाजूला एक बुरुज आहे आणि हा पहिला महा बुरुज. त्यानंतर तुम्ही वरती बघताय तो गडाचा बालेकिल्ला, तर तो महाबुरुज बघितला आपण. त्यानंतर आपण आत्ता येऊन पोचलोय गडाचा अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य, ही नैसर्गिक कमान. तुम्ही बाजूला ह्या बाजूला बघताय तर गडाची तटभिंत आहे आणि या बाजूला एक ढासळलेला दगड आहे आणि त्याच्या मदतीने ही जी कमान तयार झाली आहे, जबरदस्त. हा महादरवाजा आहे, ही ती नैसर्गिक कमान आणि महादरवाजा अगदी विरुद्ध बाजूला आपल्याला एक गुहा बघायला भेटते आणि ती गुहा सध्या तरी बऱ्याच वस्तू तुम्हाला बघायला भेटतात, पण तुम्ही इथे आरामात राहू शकता, स्वच्छता वगैरे करून तुम्ही इथे राहू शकता. एक गुहा बघितली तर ही गुहा जरा बंद आहे, गावकऱ्यांनी मला वाटतं काही कारणासाठी ती बंद चालू आहे. तर ही गुहा आहे ज्याला तुम्हाला दरवाजा बघायला भेटतो. तर शिडीची वाट असण्या शिडीची वाट असण्याचं एक कारण तुम्हाला सांगतो. या इथे इथे अगोदर पायऱ्या होत्या, ज्या दगडी पायऱ्या होत्या आणि इंग्रजांनी ज्यावेळी अठराशे अठरामध्ये बऱ्याच किल्ल्यांचे उद्ध्वस्त केले त्यावेळी ह्या काही पायऱ्या मोडल्या आणि आत्तासुद्धा ग्रामस्थांनी आणि काही संस्थांनी मिळून ही शिडीची वाट बसवली आणि अतिशय थरारक थरारक म्हणता येईल, हा एक थरारक पॅच आहे घनगडचा.
तर ही लोखंडी शिडीची वाट चढल्यानंतर अगदी त्याच्या समोरच तुम्हाला एक पाण्याचं टाका बघायला भेटतं. स्वच्छ पाणी तुम्ही इथला पिण्याचा वापर पाण्यासाठी नक्कीच करू शकता. तर शिडीची वाट चढल्यानंतर तो एक थरारक पॅच आहे घनगडवरचा, जिथे तुम्हाला दोरीच्या साहाय्याने यावं लागतं. आणि पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात, पावसाळ्यात तुम्ही नक्की टाळा, हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात तुम्ही आरामात येऊ शकता. येताना तुम्हाला दोरीचा वापर करून व्यवस्थित यावं लागेल. तरी आपण संपूर्ण वाटेने पुढे आलो. त्यानंतर बालिकेकडे न जाता आपल्या उजव्या साईडने आतमध्ये यायचं आहे. तर तुम्हाला एक, दोन, तीन आणि चार असे मुख्य पाणी टाकी बघायला भेटतील. इथलं पाणी खालच्या पाण्यापेक्षा थोडंसं अस्वच्छ आहे, कारण वरती जे गवत आहे, उन्हाळ्याचं जे गवत आहे ते पाणी टाकीमध्ये साचलं आहे. तर याचा पाण्याचा पिण्याचा वापर तुम्ही अजिबात करू शकत नाही. तर माची तर आपण बघितली. त्यानंतर आपण आता निघाले बाले किल्ल्याला. बाले किल्ल्याला जाण्यासाठी हा थोडासा अवघड पॅच आहे, जे तुम्हाला दोरीचा वापर केला करावा लागतो. आणि तुम्हाला जसं मी अगोदर सांगितलं, पावसाळ्यात इथं टाळा. दोरी लावली आहे, थोडासा दोन्ही हाताचा वापर करावा लागेल आणि त्या पद्धतीने मी गडावरती आरामात चढू शकता. तर आता आपण डायरेक्ट बाले किल्ल्यावरती भेटूयात. चला माझ्यासोबत. तर माझा टर्न झाला आहे आता. पाठीमागे जर बघता तुम्ही सुंदर असं वातावरण दिसतंय. खाली आपलं एकोली गाव आहे. आणि निखिल आता वरती येण्याचा प्रयत्न करतोय आरामामध्ये. वरती पाय टाकेल, त्यासाठी एक बॅग आहे तिथे टाकू शकतोस. एवढं काय अवघड पॅच नाही आहे, परंतु थोडंसं सांभाळून तुम्हाला वरती चढण करावी लागेल. तर घनगडाच्या बालेकिल्ल्यावरती आपण प्रवेश केला आहे आणि प्रवेश केल्यानंतर उजव्या बाजूने आपण सुरुवात करतोय. तर उजव्या बाजूला पहिल्यांदा तुम्हाला एक बुरुज बघायला भेटेल.
तर तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की कोरसबारस मा-, मावळ प्रांतातील हे किल्ले, त्यातील घनगड हा छोटेखानी किल्ला आहे जो कोरीगडवरून तुम्हाला मला वाटतं एक पंधरा ते वीस किलोमीटर आहे. कोरीगड हा सर्वांना प्रचलित आहे, तो काही मला वाटतं एक पंधरा ते वीस किलोमीटरवरतीच्या अंतरावरती lonavala पासून, आणि तिथून पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती घनगड आहे. छोटेखानी हा किल्ला पण त्यावेळी त्यावेळी खूप महत्त्वाचा होता. म्हणजे त्यावेळी याला बहुतेक असं म्हणायचं की इथे जे काही कैदी होते त्यांना इथे बंदिस्त केलं जायचं, किंवा कोकण आणि प्रांता पश्चिम घाटामधील जे काही दळणवळण व्हायचं त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जायचा. या किल्ल्याचा इतिहास बघितला तर एवढा काही प्रचलित इतिहास नाही आहे. असं सांगितलं जातं की इथे पहिल्यांदा औरंगजेबचं वर्चस्व होतं, त्यानंतर मराठ्याच्या ताब्यात तो आला आणि ज्यावेळी महाराजांनी आपल्या ह्या पवन मावळातील आणि कोरसबारस मावळातील काही किल्ले जिंकून घेतले त्यावेळी हा किल्लासुद्धा स्वराज्यात सामील झाला. पण त्यानंतर पुन्हा हा किल्ला इंग्रजांकडे गेला अठराशे अठरामध्ये आणि इंग्रजांनी जातावेळी या किल्ल्याची पुन्हा नासधूस केली, जी आपण खाली बघितली होती. तर गडावरच्या बालेकिल्ल्यावरती तुम्हाला एक टाकं बघायला भेटतं आणि अतिशय कोरडं पडलेलं टाकं. आत्ता उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणजे मार्च महिन्यातले, आणि तुम्हाला कोरडं पडलेलं टाकं बघायला भेटतं. तर पाठीमागे आपण ते कोरडं टाकं बघितलं आणि त्यानंतर लगेच त्याला लागून अजून एक टा पाण्याचं टाकं आहे. इथे मात्र पाणी तुम्हाला छोट्या प्रमाणात बघायला भेटेल, थोडंसं पाणी आहे. तर गडावरची ही दोन टाकी पाहिल्यानंतर तुम्हाला अजून एक तिसरं टाकं इथे बघायला भेटतं. या टाक्यामाध्यमातून तुम्हाला मात्र पाणी बघायला भेटेल. अजूनसुद्धा पाण्याची टाक्याची तुम्ही रचना बघितलीत किती वैशिष्ट्यपूर्ण बघा, म्हणजे हे टाकं दगडात कोरलेलं हे टाकं, त्यानंतर इथे उतरण्या ह्या पायऱ्या. घनगड किल्ल्याचं त्या मानाने वैशिष्ट्य खूप मोठं आहे. याचं एकच मुख्य कारण मी तुम्हाला सांगू शकतो, कारण हा किल्ला कोकण आणि पश्चिम घाटाला म्हणजे त्याच्या सीमेरेषेवरती असणारा किल्ला. ह्या किल्ल्यावरून तुम्हाला कोकणसुद्धा बघायला भेटतो आणि पश्चिम घाट सुद्धा बघायला भेटतो. तर हे एक मोठं वैशिष्ट्य आहे त्या काळाचं. इथे तेवढा राबता असेल, सैनिक वगैरे राहत असतील का नाही त्या बाबतीत शंकाच आहे, कारण बालेकिल्ला त्या मानाने छोटा आहे, त्यावरती वास्तू त्या मानाने छोट्या आहेत. आता आपण इमारतीच्या मुख्य भागामध्ये आणि इथून बघा तुम्ही तिथपर्यंत एवढं मोठी अशी इमारत, इथं त्याचं प्रवेशद्वार होतं आणि या चारी बाजूच्या भिंती. तरी बालेकिल्ल्यावरती जी पडलेली इमारत आहे ती आहे हा बालेकिल्ला, जिथे आपला भगवा फडकताना शानमध्ये दिसतो. आणि या बाजूला तुम्ही आलात तर किल्ल्याचं पश्चिम भाग बघायला भेटतो. आणि इथे बघितलात तुम्ही, वाव, तैलबैल, निसर्गाचं एक वेगळं रूप असलेलं तैलबैल जर तुम्ही बघितलं म्हणजे डोळ्या मी समोरून तुम्हाला कॅमेऱ्यामधून कितपत मी ते प्रकट करतोय I don't know, seriously खरंच तुम्हाला सांगतो, परंतु समोर बघताना हे दृश्य अप्रतिम आहे, खतरनाक आहे. तुम्ही नक्कीच घनगडावरून तैलबैल जर बघायचं कधी तुम्हाला आलंच योग तर नक्की या. पाठीमागे मी तुम्हाला दाखवलं तैलबैल किल्ला आहे आणि त्याला इथून बघून मला एवढं प्रचंड अभिमान वाटतो ना सह्याद्रीचा आणि आपण या सह्याद्रीत जन्मलेल्याचा. आणि माझ्या इच्छा झाली आता की तैलबैला एकदा तरी कधीतरी ट्रेक करायचा. हां, त्या तिथे तुम्हाला काही टेक्नि तुम्हाला काही टेक्निकल गोष्टी लागतात. ज्यावेळी तुम्हाला जे काही टेक्निकल एक्सपर्ट असतील त्यांच्यासोबत तुम्हाला जावं लागतं. तिथं रॅपलिंग, त्यानंतर क्लाइम्बिंग वगैरे होतं. तर त्या गोष्टीमध्ये तुम्ही प्रगत असाल तरच तुम्ही तो ट्राय करा. अजून मी तेवढा कॅपेबल झालो नाही. अजून मला फक्त जे काही किल्ले आहेत ते सैर करायचे आहेत. त्यानंतर आपण मग रॅपलिंग आणि क्लाइम्बिंगकडे जाणार आहोत. पण तो तो बघा तैलबैल. बाले किल्ल्यावरती तुम्हाला पाठीमागे ध्वज बघायला भेटतो, हा का ध्वज. आणि आपण ज्या वास्तूत आहोत ती एक सदर आहे बाले किल्ल्यावरची. बाले किल्ल्यावरती तुम्हाला महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी बघायला भेटतात. त्यामुळे ते म्हणजे इथून दिसणारे आजूबाजूचे गड, ज्यात आम्हाला तैलबैल बघायला भेटले. इथून सुधागड सुद्धा बघायला भेटतो. तो आत्ता आम्ही पलीकडच्या बाजूने बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला दोन तीन टाके बघायला भेटतात आणि तीन चार सदर आहेत. असे बालेकिल्ल्याचं एक मोठं स्वरूप आहे. तर बालेकिल्ल्यावरची बरेच अवशेष फिरल्यानंतर आता आपण एक फायनल अवशेष बघायला जाणार आहोत. ते म्हणजे बालेकिल्ल्याचा अजून एक मोठासा सुंदर असा बुरुज, भव्य असा बुरुज आहे तो. आणि त्यानंतर मग आपण हा गड उतरायला सुरुवात करणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर मला तुम्हाला इथं सांगूशी वाटतात, दोन चार गोष्टी सांगूशी वाटतात. कारण आता मी जवळजवळ एक दीड तास झाला किल्ला फिरतोय, माची बघितली, बालेकिल्ला बघ बघतोय आणि बऱ्याच गोष्टी बघतोय. तर इथेही तुम्ही येत असाल तर तुम्हाला राहण्याची सोय गडावरती होऊ शकते. कॅम्पिंग तुम्ही इथे करू आरामात करू शकता. त्यानंतर खाली खाली काही मंदिर आहेत, मंदिरातसुद्धा राहू शकता. त्यानंतर पिण्याच्या पाण्याचं पिण्याच्या पाण्याचं एकच टाकं मला स्वच्छ वाटलं, ते पण जे आपण शिडी चढून वरती आलो होतो ना त्यावेळेस ते टाकं. आणि त्यानंतर जर तुम्हाला खाण्याची सोय करायची असेल तर ती गाव एकोले गावातूनच करावी लागेल. एकोले गावामध्ये तुम्हाला सो नाश्ता वगैरे मिळतो, जेवण वगैरे मिळतं, पण तुम्हाला त्या घरी सांगावं लागतं. असं काही हॉटेल वगैरे नाही आहे, परंतु एखाद्याच्या घरी जाऊन तुम्ही सांगू शकता आम्हाला असं हवं आहे, तर ते तुम्हाला सोय प्रोव्हाइड करतात. तर आपण मेन मुख्य असा जो बुरुज आहे मोठा, अजूनसुद्धा शाबूत आहे. त्याची तटभिंत बघितली तुम्ही, अजूनसुद्धा शाबूत आहे. आणि ते नस नैसर्गिकरित्या लोकांनी ते झाड लावले. त्यानंतर मी ते बघतो तर इथं शौचकुपी बघायला भेटते आपल्याला बुरुजावरतीच, जी बऱ्याच किल्ल्यांवरती तुम्हाला बघायला भेटेल. तर आता आपण आपला परतीचा प्रवास सुरू करणार आहे. आता आम्ही येऊन बसलो आहे ते बाले किल्ल्याच्या महादरवाजापाशी. उन्हाचा एवढा झळाळी येत ना की डिहायड्रेशन खूप होतं आहे. मग तुम्हाला एकच सांगणं असेल, ज्यावेळी तुम्ही कोणत्या गडावरती गडाला भेट असाल तर लवकर ट्रेक करण्याचा प्रयत्न करा. आणि तसं जम जमणार नसेल तर तुमच्यासोबत वॉटर किंवा डिहायड्रेशन तुमचं भागवेल अशा काही गोष्ट नक्की ठेवा. तर आता आम्ही तो अवघड पॅच क्रॉस करणार आहे, त्यानंतर मग आपण हा गड उतरायला सुरुवात करणार आहोत.
तर मित्रांनो, सव्वा नऊ वाजता सुरू केलेला हा ट्रेक सव्वा बारा वाजता संपन्न झाला आहे आणि आम्ही आत्ता येऊन पोहोचले पुन्हा एकदा शंभू महादेवाच्या मंदिराजवळ. आणि मी तेच या व्हिडिओची सांगता करतो. I hope so की तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती भेटली असेल, इथे कसं यायचं, इथे काय काय बघायला भेटेल. आणि तरी तरीसुद्धा तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्हाला नक्की मेसेज करा, इन्स्टावरती किंवा यूट्यूबवरती सुद्धा तुम्ही मेसेज करू शकता. आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि घनगडला एकदा तरी नक्की भेट द्या. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत काळजी घ्या. Good bye.